चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर,
सर्वांचं भलं कर,
कल्याण कर, रक्षण कर,
कल्याण कर, रक्षण कर,
आणि तुझे गोड नाम
आणि तुझे गोड नाम
मुखात अखंड राहू दे.
मुखात अखंड राहू दे.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
जे हे फराळ खाणार आहेत,
जे हे फराळ खाणार आहे, त्यांचं आरोग्य
त्यांचं आरोग्य उत्तम होणार आहे.
उत्तम होणार आहे.
जे हे फराळ खाणार आहेत,
जे हे फराळ खाणार आहे, त्यांना उत्तम आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, आनंद, यश मिळू दे.
त्यांना उत्तम आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, आनंद, यश मिळू दे. अशी आम्ही परमेश्वराजवळ प्रार्थना करत आहोत.
अशी आम्ही परमेश्वराजवळ प्रार्थना करत आहोत.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
समर्थ.
अन्नपूर्णा माते नमो नमः.
अन्नपूर्णा माते नमो नमः.